नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, मध्यवर्ती सहकारी बँक मार्फत महाराष्ट्रात विविध पदांची पर्मनंट अशी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 19 ऑक्टोबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, 358 पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे. बंपर अशा वॅकन्सीज आहेत. 2024 मध्ये जर तुम्हाला एक पर्मनंट जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी या वॅकन्सी महत्वपूर्ण ठरणार आहे. तुमची 10वी, 12वी किंवा पदवी झाली असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघालेला आहे आणि याच वॅकन्सी मार्फत 261 लिपिक पद तर 97 शिपाई पद ऑनलाईन पद्धतीने भरली जाणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं आवश्यक असणार आहे. अशा लोकांकडनं, उमेदवारांकडनं विहित नमुन्यात ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जातात. www.cdccbank.co.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही 8 ऑक्टोबर 2024 पासून म्हणजे आजपासून 19 ऑक्टोबर 2024 पर्यंत अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये ऑनलाईन परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड तुम्ही 6 नोव्हेंबर 2024 पर्यंत करू शकणार आहात. परीक्षेचा दिनांक देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 9, 10, 11 नोव्हेंबर 2024 ला तुमची ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेतल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, बँकेच्या www.cdccbank.co.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फी पे करणं अनिवार्य असणार आहे. अर्ज करताना तुम्हाला स्वतःचा email address, mobile number, Aadhaar card अचूक या ठिकाणी देणं आवश्यक असणार आहे. अर्ज करण्यापूर्वी तुमची शैक्षणिक अर्हता, तुमची वयोमर्यादा तपासून पाहायची आहे आणि त्यानंतरच मित्रांनो तुम्ही पात्र असेल तर अर्ज करायचा आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती म्हणजे हेल्पलाईन नंबरवरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती तुम्ही संपर्क देखील साधू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, 261 लिपिक पद तर 97 शिपाई पद या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी 38 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. लिपिक या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि या व्यतिरिक्त MSCIT चा परीक्षा उत्तीर्ण असणं देखील आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, वाणिज्य शाखेची तुमच्याकडे पदवी असेल, पदव्युत्तर पदवी किंवा बँकिंग क्षेत्रातील लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव आणि इंग्रजी मराठी टंकलेखनाची परीक्षा तुमची उत्तीर्ण असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. या गोष्टी तुमच्याकडे नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात, मात्र कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे.
त्यानंतर 97 जे शिपाई पद या ठिकाणी भरली जाणार आहे त्यासाठी फक्त 10वी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिक्त पदांची संख्या कमी जास्त देखील होऊ शकते. अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक क्षमतेचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. यानंतर उमेदवार चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित चंद्रपूर बँकेच्या चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्याही शाखेमध्ये बँकेच्या सेवा नियमानुसार नियुक्ती देण्यात येणार आहे. नियुक्तीच्या ठिकाणी उमेदवारांना 10 दिवसाच्या आत रुजू करणं बंधनकारक असणार आहे. कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता निवड कार्यपद्धतीमध्ये सर्वप्रथम तुमची ऑनलाईन पद्धतीचे एक्झाम या ठिकाणी घेतले जाणार आहे. 90 प्रश्न 90 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 90 मिनिटाचा कालावधी तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्न या ठिकाणी 1 मार्कचा विचारला जाणार आहे. खालील विषयाच्या विस्तृत अभ्यासक्रमावरती आधारित हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे, त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने एक्झाम तुम्ही दिल्यानंतर यामध्ये जर शॉर्टलिस्ट झाला तर 1:3 या प्रमाणानुसार तुम्हाला कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. कागदपत्र पडताळणीच्या वेळेस कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे ते संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना म्हणजे कागदपत्र पडताळणी जाताना तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या 2 झेरॉक्स प्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला तुमच्या बरोबर ठेवायचे आहे. मुलाखत तुमची 10 मार्काची असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता लिपिक हे जे पद आहे या पदासाठी 10 मार्क दोन पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केलेले आहे. 5 मार्क जे आहे ते तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येणार आहे, तर 5 मार्क तुमच्या मौखिक मुलाखतीसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ऑनलाईन परीक्षेचे 90 गुण आणि मुलाखतीचे 10 गुण असे एकूण 100 गुणांपैकी प्राप्त झालेल्या गुणानुक्रमे पात्र उमेदवारांची अंतिम निवड सूची व प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे आणि या बाबतीचे संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी वेबसाईट मार्फत दिले जाणार आहे. त्यासाठी वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करायची आहे. फायनल निवड झाल्यानंतर तुम्हाला 1 वर्षासाठी परीक्षा विधी म्हणजे प्रोबेशनरी पिरियड असणार आहे. या कालावधीमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल, समाधानकारक असेल तर तुम्हाला ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो 560.50 इतकं शुल्क तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने पे करणं अनिवार्य असणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. जी पण माहिती तुम्ही या ठिकाणी भरणार आहे ऑनलाईन फॉर्म फिलअप करताना ती संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित आणि अचूक भरणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांना मराठी व इंग्रजी भाषेचं ज्ञान देखील असणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला बँकेच्या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्हाला सविस्तर ऍडव्हर्टाइजमेंट वाचून घ्यायची आहे, कसं अप्लाय करायचे संपूर्ण जाणून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. रजिस्ट्रेशन करताना संपूर्ण डिटेल तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फीज जी आहे ती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करून तुमची रजिस्ट्रेशनची ऍप्लिकेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो 19 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करायचं आहे. या ठिकाणी 19 सप्टेंबर दिलेला आहे, मात्र ही 19 ऑक्टोबर 2024 ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची डेट असणार आहे. यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म फिलअप करायचे आहे, डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्यांचे संपूर्ण डिटेल दिलेलं आहे. मित्रांनो, फॉर्म फिलअप करण्याच्या अगोदर संपूर्ण डिटेल व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे. जर फॉर्म फिलअप करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला अधिक अधिक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.